मुलांनो, आज आपण एक छान गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे चिकाटीने काम करा. एक गरीब मोळी विक्या होता. तो रोज रानात जाऊन एक लाकडाची मोळी घेऊन येत असे. संध्याकाळी त्या गावात मोळ्यांचा बाजार भरायचा. या बाजारात मोळी विक्या आपली मोळी विकायला घेऊन जायचा. दिवसभर उन्हात शरीर तापवून आपला घाम गाळून तो मोळी आणत असे, पण त्या मोळींची किंमत त्याला फारच कमी मिळे. दिवसभर केलेल्या कष्टाची त्याला फारच थोडी किंमत मिळे. तो भर उन्हाळा होता. एक दिवस तो मोळी घेऊन लवकरच बाजारात आला. आपली मोळी त्याने विकायला ठेवली, पण त्याची किंमत त्याला फारच कमी मिळाली. फारच कमी किमतीत त्याने ती मोळी विकली. तो आठवडी बाजाराचा दिवस होता. मोळीचे पैसे घेऊन मोळी विक्या फेरफटका मारण्यासाठी बाजारात गेला. बाजारात एक कुंभार आपली मडकी विकत होता. एक माठ पाच रुपयात. गिऱ्हाईकांची ही गर्दी होती. त्याचे माठ भराभर खपत होते. कुंभाराला भरपूर पैसे मिळत होते. मोळी विक्या कुंभाराच्या दुकानापुढे उभा राहून हे सगळं पाहत होता. त्याच्या मनात विचार आला, काय नशीबवान आहे हा कुंभार. बसल्या जागी त्याला किती रुपये मिळतात? एका माठाचे पाच रुपये. आपण दिवसभर रानात ऊन डोक्यावर घेतो आणि जेमतेम एक मोळी बाजारात आणतो, मिळकत केवढी? फक्त दोन रुपये. आपल्या कष्टाचे आपल्याला फक्त दोन रुपये मिळतात. हा कुंभार बसल्या जागी किती रुपये कमावतो? बरा आहे हा कुंभाराचा धंदा. आपण कुंभार असतो तर आपण कुंभार बनू आणि माठ विकायचा धंदा करू. आपल्यालाही खूप पैसे मिळतील. अगदी बसल्या जागी रानात जायचे काम नाही. आपण कुंभाराचा धंदा शिकून घेऊ. दुसऱ्या दिवशी मोळी विक्या त्या कुंभाराकडे गेला आणि म्हणाला, मित्रा, तुझा धंदा फार चांगला आहे. खूप पैसे मिळतात त्यात. मला शिकवतो हा धंदा. कुंभाराने मोळी विक्याकडे पाहिले आणि तो म्हणाला, बाबा रे, हा धंदा सोपा नाही. दिवसभर मातीत उडवावी लागते, मातीत काम करावे लागते. मोळी विक्या म्हणाला, मी करीन मातीत काम, उन्हात काम करण्यापेक्षा तर ठीक आहे. कुंभार म्हणाला, ठीक आहे, ये उद्यापासून कामाला. मोळी विक्या कुंभाराकडे नोकरीला लागला. पूर्ण उन्हाळा गेला तरी त्याला काही कुंभाराचे काम जमले नाही. पावसाळा लागला आणि कुंभार त्याला म्हणाला, बाबा रे, आता पावसाळा लागला, आता माठ कोणी घेणार नाही. त्यामुळे तुला दुकानात ठेवून मी काय करू? पुढच्या उन्हाळ्यात ये आणि घे शिकून हा धंदा. मोळीविक्याला जावेच लागले. त्याने पुन्हा हातात कुऱ्हाड घेतली आणि लाकडे तोडायला तो पुन्हा रानात जाऊ लागला. एक दिवस त्याला एक छत्रीवाला दिसला. पुष्कळ लोक त्याच्या जवळून छत्री दुरुस्त करून घेत होते आणि बसल्या जागी छत्रीवाल्याला खूप पैसे मिळत होते. मोळी विक्याला वाटले, हा छत्रीवाला किती भाग्यवान आहे. बसल्या जागी छत्र्या दुरुस्त करतो आणि खूप पैसे मिळवतो. किती छत्र्या आहेत त्याच्याजवळ, किती पैसे मिळत असतील त्याला. आणि आपण जंगलात जाऊन ऊन पाऊस डोक्यावर घेतो. दिवसभरात एक मोळी बांधतो, त्याचे दाम किती मिळतात? फारच थोडे. या छत्रीवाल्याचा धंदा बरा आहे. आपण पण याचे काम शिकून घेऊ आणि हाच धंदा करू. बसल्या जागी खूप पैसे मिळतील. माझ्यासाठी हाच धंदा चांगला आहे. दुसऱ्या दिवशी आपली कुऱ्हाड त्याने कोपऱ्यात ठेवली आणि तो छत्रीवाल्याच्या दुकानात गेला आणि म्हणाला, मित्रा, तुझा धंदा किती चांगला आहे आणि गिऱ्हाईक पण जास्त मिळतात.
तू खूप भाग्यवान आहेस. तू मला शिकवतोस हा धंदा. त्या छत्रीवाल्याकडे खूप काम होते. त्याने मोळी विक्याला आपल्या दुकानात ठेवून घेतले. संपूर्ण पावसाळा गेला तरी तो काहीच काम करू शकला नाही. हिवाळा आला आणि छत्रीवाल्याने आपले दुकान बंद केले. मोळी विक्याला तेथूनही जावे लागले. पुन्हा त्याने हातात कुऱ्हाड घेतली आणि थंडीत कुडकुडत जंगलात जाऊ लागला. पण आता त्याची कष्ट करण्याची सवय कमी झाली होती. लाकडे तोडणे त्याच्या आता जीवावर येऊ लागले. थंडीत कष्ट करताना त्याचे हात गारठू लागले. त्याला त्रास होऊ लागला. त्याला समजले आपण करतो तरी काय. पूर्वीपेक्षाही आता मोळीचे त्याला काम जमत नव्हते. त्याची सवय कमी झाली होती आणि त्याला मोळीचे पैसे पूर्वीपेक्षाही कमी मिळू लागले. एक दिवस एका दुकानात त्याला खूप गर्दी दिसली. ते दुकान गरम कपड्यांचे, म्हणजेच थंडीपासून संरक्षण करणारे स्वेटरचे दुकान होते. लोक ते लोकरीचे कपडे खरेदी करत होते. दुकानात गिराईकांची गर्दी मावत नव्हती. मोळी विक्याला वाटले, किती भाग्यवान आहे हा दुकानदार. बसल्या जागी आरामात पैसे कमावतो. किती पैसे मिळतात याला. आपण रोज थंडीत कुडकुडत जंगलात जातो, जीवापाड कष्ट करतो, पण त्याची किंमत मात्र फारच थोडी मिळते. आपण या दुकानात राहिलो तर आरामात पैसे मिळतील. या कपड्यांच्या दुकानात राहूच. दुसऱ्या दिवशी त्या कपड्यांच्या दुकानात त्याला नोकरी मिळाली. त्याला भरपूर रोजंदारी मिळत होती. त्यासाठी त्याला जंगलात जावे लागत नव्हते. बसल्या जागी कमाई. हिवाळा गेला आणि त्या दुकानातही लोकांची गर्दी कमी झाली. तसे त्याला त्या दुकानातूनही जावे लागले. पुन्हा कडकडीत उन्हाळा. पण आता त्याला हा उन्हाळा जास्त जाणवू लागला. उन्हाचे चटके त्याला सहन होईनासे झाले. जंगलात जाऊन लाकडे तोडण्याचा त्याला आळस येऊ लागला. मोळी विक्या पुन्हा कुंभाराकडे गेला. त्या कुंभाराचे माती तुडवण्याचे काम सुरू होते. त्याच्या दारात चार गाढवे बांधलेली होती. त्याचे घरही दुरुस्त झाले होते. त्याचे लग्न झाले होते. तो सुखा समाधानात राहत होता. पण त्याला आता नोकराची गरज नव्हती. म्हणून मोळीवाला तिथून परत गेला. रस्त्यात त्याला पूर्वीचा छत्रीवाला दिसला. त्याचा सुद्धा व्यापार वाढला होता. त्याच्या दुकानात आता छत्र्याही दिसत होत्या. इतर वस्तूही होत्या. तो मोठा दुकानदार झाला होता. त्याच्या दुकानात नोकरही होते. त्याला आता आणखी नोकराची गरज नव्हती. मोळी विक्या तेथूनही परत आला. त्याला एका वर्षात कुठलाही एक धंदा शिकता आला नाही. बिचाऱ्याला दोन दिवस कामच मिळाले नाही. दोन दिवस उपासमार झाली. कोपऱ्यातल्या कुऱ्हाडीकडे त्याचे लक्ष गेले. त्याने ती कुऱ्हाड उचलली, खांद्यावर टाकली आणि जंगलाचा रस्ता धरला. त्याला एक कळले होते, माणसाच्या जीवनात उन्हाळा, पावसाळा, हिवाळा येणारच, पण माणसाने आपले कर्म कधी सोडू नये. जो आपले कर्म चिकाटीने करतो त्याचा केव्हा ना केव्हा तरी भाग्योदय होतो. त्याला कधी ना कधी धडा शिकविला जातोच. म्हणून मुलांनो, गोष्टीतून शिकलेल्या बाबी आपण लक्षात घेऊया. आयुष्यात ऋतू बदलतील, दिवस बदलतील, मात्र आपल्या कामगिरीची निष्ठा आपण बदलू देऊ नये. तसेच आपल्या कामावर श्रद्धा ठेवून जिद्द, चिकाटीने कामातील गती वाढवावी. त्यामुळे मुलांनो, चिकाटीने व सातत्याने काम करीत राहिले तर यश मिळते.
कलेचे कमळ मिळवण्यासाठी कष्टाचा चिखल तुडवावाच लागतो.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच संस्काराच्या गोष्टी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.